नमस्कार मित्रांनो, मी तुकाराम Surnar, Surnar GR आणि Yojana या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. ते म्हणजे तुम्ही घर बसल्या अगदी एक तासामध्ये तुमचं पॅन कार्ड काढू शकता. मोबाईलवरही काढू शकता, लॅपटॉपवरतीही काढू शकता. सविस्तर माहिती त्याची कशा पद्धतीनं काढायचं ती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ जर आवडत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराला शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला गुगलमध्ये जाऊन इन्कम टॅक्स असं सर्च करायचं आहे. सर्च केल्याच्या नंतर इन्कम टॅक्स डिपार्टमेंट असं दाखवलं जाईल, त्यावरती क्लिक करा. त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर वरून 5 नंबरला जे काही इन्स्टंट ई पॅन ऑप्शन आहे डाव्या बाजूला, त्यावरती क्लिक करून घ्या. क्लिक केल्याच्या नंतर तुमच्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. असं पेज आल्याच्या नंतर थोडंसं ई पॅन आहे, खाली स्क्रोल डाऊन करून घ्यायचं आहे. खाली स्क्रोल डाऊन करून घेतल्याच्या नंतर खाली तुम्हाला तिथं दोन ऑप्शन दिसणार आहेत. काय दिसणार आहेत आपण आता ते पाहणार आहोत. पाहू शकताय गेट न्यू ई पॅन आणि check status download e PAN. आपल्याला काय करायचं आहे, अगोदर गेट न्यू ई पॅनवर तिथं क्लिक करायचं आहे. खाली त्यावरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला 4 स्टेपमध्ये हे कंप्लीट करायचं आहे. तुमचा अगोदर आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर आपला जो काही ज्यांचं आपल्याला पॅन कार्ड काढायचं आहे त्यांचा आधार नंबर इथं टाकून घ्यायचा आहे. आधार नंबर टाकून व्यवस्थित घेतल्यानंतर खाली I confirm that जी काही चेकबॉक्स आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. चेकबॉक्सवरती क्लिक केल्याच्या नंतर थोडंसं स्क्रोल डाऊन करून खाली ऑप्शन आहे कंटिन्यू, त्यावरती क्लिक करायचं आहे. नंतर मग खाली जे काही OTP validation करून घ्यायचं आहे. तुमच्या आधारला जो काही मोबाईल नंबर लिंक असेल त्याच्यावर OTP जाईल. इथं जनरेट आधार OTPचा ऑप्शन दिले ते आपल्याला इथं टाकून घ्यायचं आहे. OTP टाकून घेऊन खाली कंटिन्यू जे दाखवत आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला ज्यांचं आधार कार्ड होतं तो आधारची संपूर्ण माहिती दाखवली जाईल. व्यवस्थित आहे का पाहून घ्या. त्याच्यानंतर खाली I accept that checkbox click करून कंटिन्यूवर क्लिक करा. परत कंटिन्यूवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीनं तुमची जी काही रिक्वेस्ट असेल ती कंप्लीट झालेली आहे. रिक्वेस्ट नंबर घ्या किंवा परत तुम्हाला होमवर यायचं आहे. होमवर आल्यावर परत तुम्हाला इन्स्टंट ई पॅनवरती जायचं आहे. परत गेल्याच्या नंतर अगोदर आपण ज्या पद्धतीने केलं होतं की परत खाली जायचं आहे. आपल्याला तिथं जी काही check status download e PAN आहे त्यावर कंटिन्यू करायचं आहे. आता परत आपला जी काही आधार नंबर होता तो आधार नंबर आपल्याला इथं परत टाकून घ्यायचा आहे. टाकून घेऊन परत आपल्याला कंटिन्यूवरती क्लिक करायचं आहे. कंटिन्यूवरती क्लिक केल्याच्या नंतर परत तुमच्या आधारला OTP जाईल, तो OTP टाकून परत आपल्याला कंटिन्यू करायचा आहे.
कंटिन्यू केल्याच्या नंतर तुमच्यासमोर जे काही तुमचं डाउनलोड करण्यासाठी इथं ऑप्शन येईल तुम्हाला. इथं पाहू शकता की उजव्या हाताला वरच्या बाजूला व्ह्यू ई पॅन आणि डाउनलोड ई पॅन आहे, त्यावर क्लिक करा. तुमची ही PDF file होईल. PDF file open करताना तुमची जी काही जन्मतारीख आहे 1/1/2025 असेल तर 01/01/2025 असं टाकून पॅन कार्ड ओपन करा. अशा पद्धतीनं तुमच्यासमोर हे पॅन कार्ड ओपन होईल. अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं पॅन कार्डसुद्धा काढून घेऊ शकता. तर अशा पद्धतीनं तुम्ही तुमचं पॅन कार्ड अप्लाय करू शकता आणि एक तासानं परत तुमचं पॅन कार्ड डाउनलोड करून त्याचा पासवर्ड टाकून ते तुम्ही तुमच्या कामासाठी वापरू शकता. भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.